lagnanantar Hoilach Premच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, नंदिनी रक्त देण्यासाठी आतमध्ये निघून जाते तेव्हा काव्या खूप पोटतिडकीने हात जोडून सँडीला सांगत असते की प्लीज नंदिनीवर लागलेले आरोप खोटे आहेत हे सिद्ध करायला आम्हाला मदत करा. तुमच्यामुळे आमच्या चौघांच्या आयुष्याची वाताहत झाली, आमच्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तरी जे पदरात येईल ते माझ्या नंदिनी ताईनं हसत हसत घेतलं. ती सगळ्यांसाठी खूप काही करत असते. तिला कितीही त्रास झाला, कितीही टेन्शन आलं, काहीही झालं तरी ती कधीही दाखवत नाही, सगळं मनात ठेवते आणि तिच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं ती दुसऱ्यांसाठी करत असते. आता तुम्ही बघतच आहात, तर तुम्ही मदत करायला नकार दिला तरीही तुमच्या बाळाचे प्राण वाचवायला ती स्वतः पुढे धावून आली आहे. प्लीज मी तुमची पोटतिडकीने मी तुमचे हात जोडते, मी तुम्हाला विनंती करते की बाबांनी नंदिनी ताईवर जे आरोप लावलेले आहेत ते खोटं करायला आम्हाला मदत करा. काव्याचं हे असं इमोशनल होऊन रडून आपल्या बहिणीवरचं प्रेम इथे आता व्यक्त झालेलं आहे. नंदिनीसाठी हात जोडून सँडीला खूप विनंती करत असते.